गाभ नावाचा सिनेमा हा आहे, पश्चिम महाराष्ट्रात शूट झाला आहे. आपल्याला माहिती आहे, आपण सगळे शेतकरी कुटुंबातून आलेलो आहोत, सगळेच जण, मला विश्वास आहे. मी स्वतः माझ्या घरी पण रेडा आहे आता सध्या. तर आपल्याला माहिती आहे की स्त्री पुरुषांमध्ये स्त्रियांची संख्या ही खूप कमी आहे पुरुषांच्या तुलनेमध्ये, आणि प्राण्यांमध्ये विशेषतः रेडा म्हशीमध्ये म्हशींची संख्या जास्त आहे आणि रेडा 8 ते 10 गाव मिळून एकच असतो, आपल्याला माहिती आहे. तर हे संतुलन कसं राखायचं? फार आपण डायनॉसरची वाट लावली आणि बघता बघता मग सगळ्या नेचरचंच बॅलन्स, संतुलन जे आहे ते बिघडायला लागलं. तर यावरती सुप्तपणे हा सिनेमा भाष्य करतो, सगळ्यात महत्त्वाचं. आणि दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की आपण, दादा झालं का बोला? हां, तर सगळ्यात महत्त्वाचं हे की आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये प्रत्येकाला काही ना काही करायचं येतं, प्रत्येकाला काहीतरी गोष्ट हवी येते, पण ती मिळते का? तर बऱ्याचदा म्हणजे 90% ती मिळतच नाही जी आपल्याला हवी ती. मग आपण काय करतो? तर आपण इतरांवरती ब्लेम करतो, म्हणजे इतरांवरती आरोप करतो किंवा एखाद्यावरती आपण बोट ठेवतो. ते कसं की तुझ्यामुळं माझं झालं नाही, माझ्या वडिलांमुळंच माझं झालं नाही हे जे व्हायचं होतं ते, किंवा माझ्या बायकोमुळं झालं नाही, मित्रामुळं झालं नाही, किंवा व्हॉटेवर कुठलं तरी माझ्याकडे पैसे नव्हते, किंवा माझं फॅमिली बॅकग्राऊंड तसं नव्हतं, आमच्याकडे पाऊसच आला नाही, वेळेवर एसटीच मिळाली नाही. तर आपण कोणावर ना कोणावरती ब्लेम करत असतो की तुझ्यामुळं माझं ते झालं नाही. पण आपण कधी स्वतःकडे वळून बघतो का की आपल्या आत काय आहे, आपल्या आत किती शक्यता आहे? आणि त्या शक्यता जर आपण तपासल्या तर आपण आपल्याकडे अशा काही गोष्टी असतात की आपल्याला जे मिळवायचे त्याच्या काहीतरी पुढचं आपल्याला येत असतं कधी कधी, तर आपण ते बघत नाही. तर गाभ हा सिनेमा तुमच्या आत जो गर्भ आहे, प्रत्येक माणसाच्या आत जो गर्भ आहे त्या गर्भावरती पण हा भाष्य करतो, त्या गाभवरती पण हा भाष्य करतो. त्यामुळे हा सिनेमा आपल्या प्रत्येकाने, म्हणजे जो जो कोणी स्वतःला माणूस म्हणून घेतो त्या प्रत्येकाने तो बघायला पाहिजे. निश्चितच काहीतरी नवीन नवीन सांगणारा, नवी दिशा देणारा, निश्चितच काहीतरी हाताला तुमच्या लागणार आहे हा सिनेमा बघितला. सिनेमा रिलीज झाला आहे, आता एक 10 मिनिटात आपल्या थिएटरमध्ये सुरू होणार आहे, तर त्यात बघितलेलं बरं. पण थोडंसं सांगतो कथानकाबद्दल. एक आपला जो हिरो आहे आपला दादू, जो मी प्ले करतो, तर दादूकडे म्हस आहे आणि जी हिरोईन आहे आपली फुलवा, तिच्याकडे रेडा आहे. दादूचं आणि फुलवाचं जाम काहीतरी जाम बिनसलेलं आहे. आता दादूकडे रेडा आहे, हे म्हस आहे, आणि दादूच्या आजीचं म्हणणं आहे की बाबा सुई टोचून मला काही माझी म्हस गाभण घालायची नाही, तू काही कर आणि रेडा लावून आण माझ्या म्हशीला, कारण ते ओरिजिनल आहे, ते ऑर्गॅनिक आहे आणि नेचरला पूरक आहे. ते जुने माणसं आपले तुम्हाला माहिती आहे की जुने माणसं जे जो पूर्व परंपरेने चालत आलं त्यालाच फॉलो करतात. तर याची आजी पण म्हणते की नाही नाही, काही झालं तर तू तू रेडा धावून आण म्हशीला. आणि मग तो त्या म्हशीला रेडा धावू शकतो का? तो त्या हिरोईनकडे जातो का? त्याचे जो इगो बाजूला ठेवतो का? हिरोईन त्याच्या म्हशीला काठी लावणं म्हणतात तिकडे पश्चिम महाराष्ट्रात. काठी लावते का, दोघांची भेट होते का, दोघांचं प्रेम परत पूर्ववत फुलतं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला सिनेमात बघायला.
कैलासरावला असं वेगळ्या धाटणीचे सिनेमे करायलाच का आवडते? काय विशेष वेगळे धाटणीचे पिक्चर सिनेमे जे असतात तुमचे, त्याचं काय म्हणजे तुमचं काय म्हणता येईल त्याला आपल्याला?
हां हां अच्छा, म्हणजे मी अच्छा, ओके.
हां.
<laughs> नाही नाही, खरं म्हणजे नटाच्या हातात असं विशेष काही नसतं की त्याने कुठल्या धाटणीचे सिनेमे करावे. हा, जर मी करण जोहर च्या पठडीमध्ये असतो किंवा माझे वडील प्रोड्युसर असते तर मी ते ठरवलं असतं की मला कुठल्या धाटणीचे सिनेमे करायचे. पण होतं असं की मी सुरुवातीपासूनच, म्हणजे तुम्ही मला ओळखता, शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला नाटक असेल किंवा सुमित्रा भावे, सुनील सुखटणकर यांची माझी शाळा नावाची सिरियल असेल, तर माझा जो प्रवास आहे तो सगळा असं वेगळ्या धाटणीचं काम करण्यात झाला आहे, आपोआप झाला. त्यामुळे लोकांना असं वाटतं की मी वेगळ्या धाटणीचे सिनेमे करतो, असं नाही आहे. उद्या जर मला कुठला तो हाऊसफुल नावाचा सिनेमा, हाऊसफुल 5मध्ये तुला यायचं आहे, मजा मस्ती करायची, तर मी आनंदाने जाईल. पण म्हणजे तुम्ही स्वतः पण सगळे जर फॅमिलीला घेऊन आला, बायको, मुलं, आई, वडील, भाऊ, सगळ्यांना घेऊन आणि सिनेमा बघितला, काय होतं माहिती का तुम्हाला? एक नियम सांगतो आमच्या इंडस्ट्रीचा असं की एक रिफ्लेक्शन असतं कुठल्याही गोष्टीचं, की कैलास वाघमारे जालन्यात आहे आणि मग जालन्यात त्याचं किती कलेक्शन होतं, जालन्यात त्याला किती लोक बघायला येतात, यावरती तुमचे पुढचे कामं पण डिपेंड असतात. त्यामुळे आता प्रोझोनमध्ये खूप मित्र गेले, मला खूप लोकांनी आले, खूप वेगवेगळ्या शहरांमध्ये खूप लोक गेलेत, मला फोटो पाठवलेत, मला व्हिडिओ पाठवलेत की सर आम्ही आलो, दादा आम्ही आलो, आम्ही सगळं आलो बघायला. तर मला ती अपेक्षा जालन्यातनं आहे, जालनेकरांकडनं आहे. तर सगळ्यांना फक्त एवढीच विनंती की सगळ्यांपर्यंत सिनेमा पोहोचवा आणि वेळ पोहोचवा. कारण आज ना लोकमतला मी जाहिरात बघितली सकाळी उठल्याबरोबर चहा घेताना, तर लिहिलेलं आहे नीलमला संध्याकाळी 6 वाजता. आता माणसं संध्याकाळी 6ला येतील आणि परत जातील ना, प्रत्येकालाच थोडी माहिती दुपारी 12ला आहे. तर ही जे वेळेचं काही जमलिंग आहे, तर ती पण थोडी जर पेपरमधनं सगळ्यांना छापता आली किंवा तुमच्या सोशल मीडियावर लिहिता आली तर खूप बरं होईल. कारण लोक आता माझ्या गावावरनं, चांदईवरनं 35 किलोमीटरवरनं माणसं आली तिथं सिनेमा बघायला, तर खूप दुरून दुरून लोक येणार आहे, 35, 40, 45 किलोमीटरवर. तर सगळ्यांना सिनेमा बघता यावा यासाठी सगळ्यांनी भरभरून लिहा. आणि सगळ्यांना एवढंच आव्हान आहे की सगळ्यांनी आपल्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना ट्रीट म्हणून पण हा सिनेमा दाखवा. आणि मी विश्वास देतो सगळ्यांना सिनेमा बघितल्यानंतर कोणी निराश होणार नाही, कोणी नाराज होणार नाही की अरे यार काय पिक्चर काढला. सगळ्यांना वाटेल अरे हे तर मी माझ्या घरी बघतोय पण कधी सिनेमात बघायला नाही मिळालं. मलाही सिनेमा करताना तेच वेगळं पण जाणवलं, कारण हे मी सगळं बघितलेलं आहे. माझ्या घरी गाई गुरं आहे, ढोरं आहे, सुरुवातीलाच मी सांगितलं, सगळं आहे, पण ते सिनेमात कधी मला करायला नव्हतं मिळालं, ते मला या सिनेमात करायला मिळालं. आतापर्यंत सगळे कॅरेक्टर रोल मी प्ले केले होते, जसं की तानाजी चुलत्या असेल, इकडून तिकडे खबर देणं असेल, सगळं असेल, हे सगळं केलं होतं. पण हिरो हिरोईन झाडामागं नाचणं हे कधी आपल्या स्वप्नातही नसतं, आपल्या गावातही नसतं. आपण फक्त फॅन्टसी म्हणून ते बघत असतो. पण या सिनेमात ते मी सगळं केलं आहे. हिरोईन आहे याच्यामध्ये आणि आम्ही नाचलोय मस्त झाडामागे, जसं की हिरो हिरोईन आपण नुसतं कल्पना करतोय, तर ते सगळं झालंय. त्यामुळं मला विशेष वाटतं या सिनेमाबद्दल, वेगळं वाटतं या सिनेमाबद्दल. त्यामुळं प्लीज सगळ्यांनी बघा. आताच शो आहे 12ला, बुकिंग पण सुरू झालेलं आहे.
आणखी एक वैशिष्ट्य.